शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार महाराष्ट्राचा नेमका कसा अंदाज आहे. आज महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या ठिकाणी जास्त व कसा पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या 12 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बातमी येत आहे की आज दिनांक 11 जुलै 2024 महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. आज दुपारनंतर किंवा आज मध्यरात्री अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये प्रत्येक ठिकाणी अति प्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे. चला बघूया नेमकं महाराष्ट्रामधला अंदाज. पालघर, नाशिक, अहमदनगर, बीड, औरंगाबाद, मुंबई, पालघर या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि दुपारनंतर किंवा आज मध्यरात्री दिसेल आता अति प्रमाणात आणि छोटे मोठे नदी भरणार आहे, नाले भरणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. डेपोली, सातारा, अकलूज, रत्नागिरी, सांगली, विजयपूरच्या भागामध्ये अनेक ठिकाणी, राजापूर, सावंतवाडीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आज मध्यरात्रीपर्यंत सोलापूर, कुलबर्गी, लातूर, बिदर या काही भागामध्ये, बहुतांश भागामध्ये अनेक ठिकाणी जास्त पावसाला सुरुवात होत आहे. बीड, नांदेड, पुसद, लोणार, औरंगाबाद, चंद्रपूर, अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नागपूरच्या परिसरामध्ये, लातूर, हिंगोली या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो आजच्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आज मध्यरात्री ढगफुटीचं दृश्य दिसेल आणि अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू होईल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. मालेगाव, जळगाव, खानदेश, अमरावती, नागपूर, पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर जास्त पावसाला सुरुवात होत आहे आणि नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद, गोंदिया, खंडवा या काही भागामध्ये, बहुतांश भागामध्ये अति ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.